नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे उद्यापासून 15 दिवसांच्या सुट्टीवर जात आहेत. त्यामुळे 15 दिवसांच्या कालावधीत जिल्हाधिकाऱ्यांचा पदभार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद हे मूळचे झारखंड राज्यातील जमशेदपूर गावचे आहेत. प्रशासकीय कामांमुळे त्यांना गेल्या वर्षभरापासून आपल्या गावी जाता आले नव्हते. आषाढी यात्रेनिमित्त गेल्या 2 महिन्यांपासून ते व्यस्त होते. आता परिवाराला भेटण्यासाठी जिल्हाधिकारी आशीर्वाद हे गावी जात असल्याचे सांगण्यात आले आहे. 24 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत 15 दिवसांच्या सुट्टीवर ते असणार आहेत.